हो माफळ आहे का मायफळ जिरे मिरे कशी पर्यंत सगळंय तो मामांचा भक्त म्हंटला तुझ्या दुकानात मी ना या सगळ्या वस्तूंचा अर्थ जवा तुला काय लगेच तुझा तुला देव आहे तुझे बाळू आहेत तो म्हंटला मला काय येणं समजता का जाय फळ काय फळ का जिरे का मिरे का आणि या सगळ्या वस्तूंचा अर्थ जवळ कळे लगेच तुझा तुला देव आहे तुझा पांडुरंग आहे मी काय येणं दिसलो का तुम्हाला म्हटला तुमच्या दुकानातलं कायफळ आहे ना कायफळ ते कायफळ जरा बाजूला ठेवा आणि व्यवहारिक जीवनामध्ये बघा तुमची काय आहे माय म्हणजे काय फळ आहे आणि हे शरीर कायफळ असल्यामुळं या शरीराला माया असल्यामुळे हे शरीर कधी ना कधी म्हणजे काय फळ सारखं म्हणतो ना तुझ्या दुकानातलं आणि व्यवहारिक जीवनामध्ये बाब तू म्हणतो ना मी रे मी रे तुझा मी पणा रे लगेचच तुझा तुला देव आहे तुझे बालू आपल्याला कळत नाही ऐका एक दिवस मामांच्या तळावरून कीर्तन करून चाललो काय सुंदर ओव्या हो गायल्या जातात मामांच्या तळावरती काय सुंदर त्याच्यामध्ये हो जीवनाचा खरा अर्थ सांगितला जातो काय सुंदर ओव्या असतात त्या मामांच्या तळावरती धनगराची मेंढर गा धनगराची

सुंदर ओव्या गायल्या जायच्या त्यामध्ये खरा जीवन जगण्याचा अर्थ कळाला जायचा ऐका मामांच्या दरबारामध्ये बसलोय बघा ऐका कधीच कुणावर वाईट वाई वागू नका वाईट बोलू नका दुसऱ्यांना त्रास होईल असं वागू नका कारण हा देह पुन्हा मिळत नाही जीवनामध्ये चांगलं जीवन जगात चांगलं राहा चांगलं खा चांगलं बोला चांगलं वागा कारण माणूस निघून जातो माणसांच्या आठवणी मात्र शिल्लक राहतात ऐका गडे ऐका दरबारामध्ये बसलोय मग सगळ्यांनी मनामध्ये निश्चय करा कधीच कुणाचं वाईट बघायचं नाही कधीच कुणावर नाही फार जुना सगळ्यांना माहित असेल कुठला तांब्याचा विष्णू त्यात एक गीत आहे बघा सुंदर कोणतं गीत आहे वैर नये कुणाशी राग कुणाचा माझ्या भावा कधी पुन्हा करू नका माणसानं चांगलं राहा चांगलं बोला चांगलं खा चांगलं वागा कारण हा देह पुन्हा मिळत नाही म्हणून कधीतरी आपल्या संसार ऋती मार्गातून वेळ काढा आणि जा कधीतरी आदमा पुरला तो आदमा राजा विश्वाचा मालक जगाचा बाप माझे बाजू मामा आदमापूर मध्ये बसलेले आहेत त्यांच्या नावाचं कधीतरी नामस्मरण करा त्यांच्या नावाचा